रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील दिवीवाडी येथे अर्चना चंद्रकांत नाईक हिची गळा आवळून हत्या करण्यात आली आहे. आरोपी दत्ताराम नागू पिंगळा याचे अर्चनाशी पूर्वी प्रेमसंबंध होते, पण नातेसंबंधाला विरोध झाल्याने अर्चनाचा विवाह दुसरीकडे लावण्यात आला. याच रागातून पिंगळाने अर्चनाच्या काकाची हत्या करून जन्मठेप भोगली होती. जेलमधून सुटल्यानंतर 1 सप्टेंबर रोजी रात्री पुन्हा वाद झाला आणि त्यातूनच अर्चनाची गळा आवळून हत्या करण्यात आली. या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास उप विभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. नवराज्यसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग, रायगड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.